इतिहासात सगळ्यात जास्त वाढ, तेरा टक्क्याची वाढ तिथं झालेली आहे. ते अननॅचरल आहे, ते कुठंतरी डाऊट घेण्यासारखं आहे. नाही तर काही लोक म्हणतील मग तुम्ही लोकसभेचा निकाल स्वीकारता आणि विधानसभेचा नाकारता. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इथं जे जम्मू काश्मीरमध्ये इलेक्शन झालं त्याच्यामध्ये फक्त अठ्ठावीस ठिकाणी बीजेपीने उमेदवार दिले होते, त्यात तेवीस उमेदवार हे मुस्लिम उमेदवार होते. पण बाकी ठिकाणी त्यांनी एक सुद्धा उमेदवार दिला नाही जिथं मुस्लिम मतदार हे जास्त आहेत, अठ्ठ्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के. तसंच आपल्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर जिथं कुठलं ते नाईन्टी एट टक्के मुस्लिम मतदान मालेगाव सेंट्रलमध्ये, तिथं कुठेही काय गडबड झाली असं आमचं मत नाही. त्याचं मुख्य कारण जर तिथं गडबड झाली असती ती गडबड लगेच आपल्याला सापडली असती, समोर आली असती. तिथं गडबड नाही, पण आमचं असं मत आहे, शंका आहे की बाकी ठिकाणी कदाचित गडबड ही झाली असावी. आमचं डाऊट हे येत्या काळामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये साफ केलं पाहिजे. आश्चर्य असं की आम्ही सुप्रीम कोर्टात जातो, हायकोर्टात जातो, तेव्हा आमचा एखाद्या निकालसाठी आम्हाला तीन तीन वर्ष थांबावं लागतं. काल सुमोटो हायकोर्ट का सुप्रीम कोर्टाने एक जुनी कुठली ती याचिका काढली आणि लगेच काल त्यांनी सांगितलं की आमच्याकडे तुम्ही येऊ नका. म्हणजे आश्चर्य असं आहे की ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, ज्युडिशरी नाहीतर आपली न्याय व्यवस्था, त्यांनी काल अचानक स्वतःच सांगितलं आमच्याकडे तुम्ही येऊ नका. म्हणजे हे जे काय चाललंय ते चुकीचं चाललेलं आहे. याच्यात स्पष्ट भूमिका घेत इलेक्शन कमिशननी आम्हाला त्या गोष्टी तिथं सांगितलं पाहिजे. त्याच्याबरोबर फॉर्म ट्वेंटी हा जो फॉर्म असतो तो लोकसभेचा सुद्धा अजूनपर्यंत मिळाला नाही. म्हणजे बूथ वाईज जिथं जिथं मतदान झालं ते अजूनपर्यंत आम्हाला लोकसभेचं मिळालं नाही, विधानसभेचं मिळालंच पाहिजे. त्याच्याबरोबर वोटर टर्नआउट जे ऍप होतं ते काल परवापासून बंद आहे. म्हणजे आम्ही माहिती काढायला जातोय ते सगळे अव्हेन्यूज तिथं बंद आहेत. त्यामुळे आम्ही ज्या बूथवर आम्ही संवेदनशील बूथ सांगितले, जिथं आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावा असं सांगितलेलं आहे, आता तिथं सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज आम्हाला पाहिजे. सी सतरा आमच्याकडे असतात, सतरा ए हा जो फॉर्म असतो तो आम्हाला तिथं लागणार आहे, वीस नंबरचा फॉर्म आम्हाला तिथं लागणार आहे. जे जे काय उमेदवार मागतील, आमची पार्टी मागेल ते आम्हाला द्यावं. आणि ते जे मशीन आहे त्या मशीनचं पोस्टमॉर्टम हे सामान्य लोकांच्या समोर व्हिडिओवर आणि तिथं असणाऱ्या कॅमेरासमोर आणि आमच्या तज्ज्ञांच्या समोर हे चार ते पाच दिवसामध्ये झालं पाहिजे. गेल्या वेळेस संधी दिली होती, पंधरा मिनिटांसाठी दिली होती, पंधरा मिनिटात आपल्याला काही स्पष्ट होत नाही. त्यामुळे आम्ही तज्ज्ञ आणू, हिंमत असेल तर इलेक्शन कमिशननी आम्ही सांगेल ते ईव्हीएम पुढे आणत त्याच्यावर चर्चा करण्याची खऱ्या अर्थाने तिथं जरूरत आहे. आणि त्याच्यात जर आपण बघितलं तर लोकांचं मत असं आहे की जे काही मतदानामध्ये वाढ झालेली आहे त्याच्यातलं काही मतदान हे स्व मशीनली स्वतःहून त्या ठिकाणी कदाचित केलं असावं असं काही कार्यकर्ते आणि उमेदवारांचं तिथं मत आहे, ज्यांना पराजय स्वीकारावा लागला. त्यामुळे कन्फ्युजन न ठेवता, लोकशाही धोक्यात न आणता याच्यावर क्लॅरिटी ही आणायलाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. तुम्ही जर छोटंसं उदाहरण घेतलं, एका पक्ष जे महायुतीमध्ये त्यांचे प्रवक्ते आणि ते सुद्धा मोठ्या नेत्या ह्या टीव्हीवर आल्या होत्या साडेसात वाजता, त्यांना कोणीतरी विचारलं की तुमचे किती उमेदवार निवडून येतील, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं पंधरा ते अठरा हे महायुतीच्या एका घटक पक्षाने आमचे उमेदवार निवडून येतील असं सांगितलं होतं. त्यांचा आकडा आता चाळीस बेचाळीसच्या पुढे गेलेला आहे. आता ह्याच्यात जर नेते आणि पदाधिकारी प्रवक्त्यांनाच कॉन्फिडन्स नव्हता आणि नंतर जे घडलं ते फार वेगळं घडलं, तर याच्या मागे कोण, ह्याच्या मागे काय आहे? आणि हे सगळ्या मशीन ज्या गुजरातवरनं आणल्या होत्या, म्हणजे आमचे सगळे प्रोजेक्ट गुजरातला गेले आणि गुजरातले आम्हाला काय दिलं असेल तर ईव्हीएम मशीन दिलं आणि ते ईव्हीएम मशीनमधून जेव्हा वोट मोजणी झाली त्याच्यात सर्वात मोठं कन्फ्युजन आज या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आहे. त्यामुळे ईव्हीएमचं मशीन याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची जी काही लोकशाही आज अडकली असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
ते फॉर्म ट्वेंटी काय आहे?
फॉर्म ट्वेंटी जो विषय असतो त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की बूथ निहाय किती किती कसं कसं मतदान झालेलं आहे. आता ह्याच्यावर क्लॅरिटी आणण्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेऊन एक तर आमचा तो अधिकार आहे, लोकसभेला सुद्धा अधिकार होता, त्यांनी तो फॉर्म द्यायला पाहिजे होता, जो दिला नाही. आता आमची मागणी आहे लोकसभेचा पण द्यावा आणि आम्हाला आता या विधानसभेचा सुद्धा लवकरात लवकर द्यावा, तो फॉर्म त्यांच्याकडे आहे. मशीन रिपोर्ट सुद्धा आम्हाला पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी साडेपाच वाजताच मतदान बंद झालं अशी चर्चा आहे. आता ह्याच्यामध्ये कन्फ्युजन का निर्माण होतं की जेव्हा तुम्ही मशीनला मॅन्युप्युलेशन करता त्या मशीनमध्ये जे क्लॉक असतं, जे घड्याळ असतं, त्याच्यामध्ये सुद्धा मॅन्युप्युलेशन होतं. त्यामुळे मशीन रिपोर्ट आम्हाला मिळाला पाहिजे, कारण का बऱ्याच ठिकाणी साडेपाच वाजता पोलिंग हे बंद झालं होतं. पोलिंग साडेपाच, पाच नाही तर सहाच्या आधी तेव्हाच बंद होतं जोपर्यंत शंभर टक्के मतदान होत नाही. जर शंभर टक्के मतदान तिथं झालंच नसेल, असं कुठलंच बूथ नाही जिथं शंभर टक्के झाले, तरी सुद्धा सहाच्या आधी तुम्ही मशीन का बंद केलं, त्याचं कारण काय होतं, या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी स्पष्टता आणायची खऱ्या अर्थाने आज लोकशाही टिकवण्यासाठी आपल्या सगळ्यांना जरूरत आहे. त्याच्याचबरोबर काही टीव्ही चॅनलनी सुद्धा ईव्हीएम मशीन कसं हॅक करता येईल, आता आम्हाला सुद्धा काही लोक भेटले होते की तुम्हाला आम्ही असं असं करून देतो, मतदान वाढून देतो, मतदान कमी करून देतो, पण आम्ही लोकशाहीवर विश्वास ठेवल्या ठेवणारे लोक असल्यामुळे त्या गोष्टींकडे आम्ही विश्वास ठेवला नाही. मग ती लोक आम्हाला भेटत असतील तर ज्यांच्याकडे पैसा आहे, जसं की आज सत्तेत असणाऱ्या लोकांकडे, तर त्यांनी त्याचा वापर का केला नसावा, त्यांच्याकडे ज्या सिस्टम्स आहेत, नाही तर ईव्हीएम मशीन बनवत असताना त्याच्यामध्ये जर काय वेगळ्या काही गोष्टी झाल्या असतील तर ते सगळे डाऊट्स आपल्याला कुठे ते क्लिअर केले पाहिजे. ह्याच्यात आम्ही मान्य करतो की जे काही इतर योजना आहेत सरकारच्या, समजा लाडकी बहीण योजना असेल, पैशाचा वापर, दडपशाहीचा वापर, गुंडांचा वापर, याच्यामुळे दोन तीन टक्के मतं इकडे तिकडे गेली असतील, नाही चार टक्के गेले असतील, पण तेरा चौदा पंधरा टक्के मतदान हे याच्यामुळे हलवू शकत नाही. आणि हे स्पष्ट आमचं मत आहे की काहीतरी वेगळं झालेलं आहे. सत्तेत येईल नाही हा प्रश्नमार्क होता, पण एकशे वीस पर्यंत तरी महाविकास आघाडी तिथं कुठे ना कुठेतरी पोचायला पाहिजे होती. आज विरोधी पक्ष नेता नाही, मग लढायचं कसं लोकांसाठी? आणि लोकांचा आता जो काही विश्वास या सिस्टमवरून उडत चाललाय, तो कुठेतरी हा विश्वास परत आणण्यासाठी ही चिकित्सा नाही तर पोस्टमॉर्टम मशीनचं लोकांसमोर, मीडियासमोर, कॅमेरासमोर ज्या पद्धतीने.